आपण पाहत आहात Karad Today news.
उपमुख्यमंत्री माननीय आमदार अजितदादा पवार, त्याचप्रमाणे उत्पादन शुल्क आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय शंभूराजजी देसाई, माजी सभापती विधान परिषद महाराष्ट्र राज्य आदरणीय श्रीमंत रामराजे निंबाळकर, ज्यांची नुकतीच राज्यसभेवर नेमणूक झाली आणि आता बँकेचे विद्यमान अध्यक्ष असलेले माननीय खासदार नितीनजी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली हा सगळा सोहळा संपन्न होतोय. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई आणि इतर सर्वच मान्यवर आणि संचालक यांच्या उपस्थितीत हे प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन होत आहे. आपल्याकडची ही फार मोठी परंपरा, पण 75 वर्ष या दीपामधलं तेल सातत्याने अखंड राहील आणि तो प्रकाश सर्वसामान्यांच्या घरांपर्यंत पोहोचेल असा विचार करून बँकेने सुरुवात केली होती. बँकेच्या वचनामध्येच उद्धरेत आत्मा आत्मानम.
खरं म्हणजे मागे जे उभे राहिले त्यांनी कृपया बसून घ्या. मित्र, आज या ठिकाणी सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अमृत महोत्सव सोहळ्यानिमित्त या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन आणि सांगता सोहळा ज्यांच्या हस्ते संपन्न होणार आहे ते आमचे मार्गदर्शक, महाराष्ट्राचे कार्यक्षम उपमुख्यमंत्री मान्य
ज्यांच्या कार्यकक्षेतच हा सगळा सांगता सोहळा संपन्न होतो असे माननीय खासदार नितीनजी पाटील यांना मी आता विनंती करतो की या सांगता सोहळ्याचं प्रास्ताविक आपण करावं. आदरणीय खासदार नितीनजी, फक्त बँकिंगमध्येच वापरलं जातं, त्याचं इम्प्लिमेंटेशन करणारे पार्टनर आहेत मोडस आणि डेटा सेंटर नेटवर्क मॅनेजमेंट हे गायत्री इन्फोटेक यांच्यातर्फे डेटा सिक्युरिटीसाठी मेजरली हे वापरलं जातं. त्याचं उद्घाटन बटन दाबून आता होत आहे. त्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि आपण ही प्रणाली प्रत्यक्ष पडद्यावरती बघू शकतो.
न देण्याचं काम यांनी पण करावं आणि तुम्ही पण सभासदांनी करावं, हीच आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो. कारण असंच आज 75 वर्ष पूर्ण झाली, बघता बघता पुढे 100 वर्ष पूर्ण होतील, त्यावेळेस शतकोत्सव कार्यक्रम सांगितलं. एक आर्थिक शिस्त मी आपल्याला सांगतो, विकास सोसायटी असो, पतसंस्था असो, कोणतीही आर्थिक संस्था असो, ते.